वा.
हा, शंभर शंभर.
खरं ये पैसे पडले इथं भेटलेले आम्हाला लक्ष्मीपूजनची. हे बघ पडले पैसे. कुठं आहे? वाजवताय का नाही?
काही गेलं
जा रे वाजव जा ना.
पकड लवकर.
त्या तिकडे वाजवतात बघ पाऊस.
इथून असा आला पाहिजे. इथून ये लवकर.
चला इकडं मस्तपैकी दुधी हलवा ठेवलेला आहे शिजायला. मी अंदाजे थोडीशी साखर टाकले, नंतर बघूया किती लागते. आता स्लो गॅसवर शिजवते. आणि यांनी दिले माझ्यासाठी इकडे. चला तर आता घेतलेली आहे मेहंदी काढायला. किती कधीपासून काढायची होती आपला, गणपती होते तेव्हापासून. गणपती गेले, नवरात्र गेली, सगळं गेलं, पण मेहंदीचा काही मुहूर्त आला नाही. तर आता गुड्ड्याला बोलवले मेहंदी काढायला, बघूया एका हातावर थोडीशी याला बघत बघत. इथं गौरांची जोरदार शॉपिंग चालू आहे. दिसले ते असे सेट ना छान पडतात दीडशेला. हा कलर आणि दुसरा चांगला कलर बघा, रेड बघा, रेड आकाशी. बाबांनी तसे टी शर्ट आणले तो त्याला. हॅलो गुड मॉर्निंग, कशा आहात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. छान सकाळ झालेली आहे, सगळ्यांच्या आंघोळ झाल्या, आंग-, सगळ्यांच्या म्हणजे अजून बाबांच्या आणि सगळ्यांचे म्हणजे आमच्या तिघांची झाले चौघं. हे पण काय माहिती आंघोळ करून गेले की नाही. आज सातची ड्युटी होते असं त्यांना फोन आला, साडेसात वाजता निघाले, मग आंघोळ करून गेलेत की नाही काय माहिती नाही. आता साडे अकरा वाजायला आलेत आणि आज आहे मेंदू वड्यांचा बेत आमच्याकडं. तर तिघांचा पण तिकडं नाश्ता झाला आहे. मला एवढं नाही आवडत, मला इडली आवडते. हे बघ, याची आंघोळ करायची बाकी आहे, याची आता आंघोळ करणार आहे मी. पाणी वगैरे ठेवलं आहे, लादी वगैरे पुसून झाली, थोडीशी भांडी होती ती घासून झाली, तर भात टाकलाय. अयो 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 पडशील ना. आता डाळ आणि पालकची भाजी. अं, आला झाला नाश्ता? काय सांडवलंस? कुठं गेला रे?
बोलले
काय झाले? ओली झाले, आता सुकेल.
बोललो.
एवढा डेंजर ऊन आहे, सुकेल जाईल. गुड मॉर्निंग बोल.
गुड मॉर्निंग बाबू सोना.
आणि, आणि ते आता पुस्तक घे जा. मी जाणार आहे घरी.
कधी
तुला नाही नेणार, तू मस्ती करतो ना, ऐकत नाही बिलकुल.
याला मी मारणार.
गौरांश एक नवी न गौरांश सांगते एक गाणी बोलायला. हा कोणतं येते बघू दे.
बोल नवीन नवीन तुला कुठला येते तो बोल. कुठला येते?
सैयारा.
सय्यारा. शाळेतल्या पोयम नाही शिकायच्या आणि सय्यारा शिकायचं. नको रे नको रे. आता मला बेडशीट बदली करायची आहे परत थोडी थोडी बॅग सुद्धा भरेल मी.
बाबूला दाखव, बाबूला दाखव ना.
दाखवलंय बघ. Good morning good morning. चला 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 उठा. साडे अकरा वाजले, त्याची आंघोळ करू दे. नको ना, हे गौरांश लय सतावतो त्याला.
पागल.
हा बघ हाय काय करतो
शैतानी राक्षस, शैतानी राक्षस.
बघ याच ना काहीतरीच असते.
या
गौरांश लागेल ते. कसा दादा आहे मला समजतच नाही. चला आंघोळ करून घेते याची आणि मग भेटते. चला तर आता घेतलेली आहे मेहंदी काढायला. किती कधीपासून काढायची होता मला, गणपती होते तेव्हापासून. गणपती गेले, नवरात्र गेली, सगळं गेलं, पण मेहंदीचा काही मुहूर्त आला नाही. तर आता गुड्ड्याला बोलवले मेहंदी काढायला. बघूया एका हातावर थोडीशी याला बघत बघत आता झोपवते याला. मी एका हाताने देते झोका आणि एका हातावर खाते मेहंदी. परत संध्याकाळी लक्ष्मीपूजन. काय बोलते काय बोलते? हो घ्यायचं तुला? हम्म तुला घ्यायचं उचून उचून घ्यायचे बाबू? हा उचून घ्यायचं. हा आता झोपा. हा काय माहिती रंगतोय का नाही कोण, किती दिवसाचा आहे. नाहीतर नाही रंगला तर काय फायदा नाही मग, गुंड्याची मेहनत बेकार. रंगेल तर बरं आहे. काय वाटतंय? दुसरा पण माझ्याकडे होता कोण, आई बोलत होत्या मला त्या दिवशी घेऊ का आलेला एक टिकलीवाला त्याच्याकडनं, पण जाऊ दे बघूया रंगतोय का, बघू झाल्यावर दाखवतो.
काय घे घे.
घेऊ घेऊ तुला. आणि मेहंदी कोण करणार? आपण झोपा आता, आपला आता झोपाचा टाइम झालाय. झोपा चला बालण्यात या. थांबा चादरी बदली करते. काय
मला पहिल्यापासून चार चार स्टार मिळाचे मिळाचे.
हो का मिलायचे.
आता बघ रंग
आता किती भेटतात?
एक पण नाही, एक किलो नाही नाही.
भेटतात ना दोन स्टार. एक तर बघ उठवला बघ त्याला. बघा एवढे असे झाले. त्यात कोण जुने असल्यामुळं जरा डाऊट होता म्हणून हा कोण टाकला असा मी वरतून.
त्या गुळ गुड्ड्या काय बोलते, मला साडीमध्ये कम्फर्टेबल वाटतं.
आता तू कर साडी साडी.
तर पहिलं पहिलं कम्फर्टेबलच वाटतं, नंतर ना मग साड्या साड्या घालणारे मग ड्रेस घालतात बघ माझ्यासारख्या, <laughs> असं होतंय.
आलो आलो.
आणि आता काय पण असू दे, गरबा असो, काय फंक्शन असो किंवा काय पण असो, पोरी साड्या लावतात.
पोरी जास्त ॲस्थेटिक्स वर घसरल्या.
हां, साड्या लावतात आणि मग जेव्हा लग्न वगैरे होतं ना तेव्हा मग ड्रेस घालतात. तर मी पहिला खूप साडी लावले, पण कसं होतं माहिती का, घाईच्या टायमिंगला थोडं ते बरं वाटतं, ड्रेस पटकन आपला टाकला डोक्यातून का झालं काम. असं साडीचं कसं जरा पाच मिनटं तरी लागतातच, एवढं नाही टाईम तरी पण पाच मिनटं लागतातच ते घाईच्या टायमिंगला. तर मला आवडतात साड्या लावायला नरममधल्या अशा अशा कडकसुद्धा दिवसभर लावून काम करू शकते. नाही तर अर्ध्यांना कसं होतं बघ,
माझीच मम्मी.
साडी लावल्यावर काम कसं करू. हां काय
नाही, माझी मम्मी कामं बिमं करते, पण तिला साड्यांमध्ये जाम पाहिजे.
आता मम्मीला सवय नाही ना, तुझ्या पप्पांनी स्ट्रिक करायला पाहिजे होता का तू साडीच लाव कांचन, साडीच लाव. <laughs> कांचन लावते कधीतरी साडी. <laughs>
साडी आमची अशी महिना दोन तीन महिन्यातून एकदा.
हां, सणवार असेल तर, नाहीतर मग नाही.
हम्म.
आमचं पण तसंच आहे. आता आई बघा दिवसभर <laughs> लावली नाही साडी, आता डायरेक्ट संध्याकाळी लावतील आई साडी. आणि एवढी भयंकर गरमी आहे ना, बापरे, डेंजरवाली गरमी चालू झाली. एवढी एवढी आता मेहंदी झाली. बरं वाटतंय मला असं हात बघून माझा, माहिती आहे. हा ना, मेहंदी काढल्यावर बघ ना, कधी काढलेली मेहंदी मला लय आवडते मेहंदी काढलेली. दोन्ही हात असे माझे भरलेले असले तरी मला आवडतात. मस्त गुड्ड्याने मस्त मेहंदी काढल्या. ऑर्डर घेऊ शकतेच गुड्ड्या का ना, मग शिकायला तीच मग प्रॅक्टिसला जायचं.
नाही ना, शिकायला लागेल चांगलं.
पण याचं मेहंदीचं एवढं डेंजर काम आहे ना, कारण बसल्या बसल्या पाठ जाते पुरी. पण ऑर्डर घेतली तर तसे पैसे पण भेटतात, पण शिकलीस तर चांगलं होईल.
शिकायचं.
मला पण होती आवड, पण मला <laughs> आळशी आहे मी त्या बाबतीत, लय कंटाळा. नाही तर मी एका हातावर माझ्या मी काढायची पहिला मेहंदी, पण आता नाही काढत. बघ आलं, बघ आलं बघ.
मला सगळे.
काय पाहिजे?
काय सगळं
काय सगळं? आणि माझी मेहंदी कशी रंगली बघा, कारण जुना कोण होता आणि हा आहे ना, हा हा आपला म्हणजे रेडू रेडी असते ना का, म्हणजे एका दिवसासाठी पटकन रंगायला, तर तो हा कोण आहे पटकन जातो, म्हणजे लगेच दोन तीन दिवस दोन दिवसात जातो. आणि हा आहे ना, आणि ही ना हे हे असं दिसतंय ना, ते मी थोडं थोडं या कोणने असं केलेलं, त्याच्यामुळं असं दिसतंय. नंतर बाकी मेहंदी छान काढलेली तिने, पण जुने कोण असल्यामुळे रंगच नाही चढायला आला. आता मी रांगोळी काढून घेते, कारण मला आता आठवण आली आज लक्ष्मीपूजन आहे, तर बोला रांगोळी काढू दे. साडेतीन वाजले, आता मी रांगोळी काढून घेते, याच्यातनं कलर काढते आणि मग झाल्यावर दाखवते. रंगोली बघा, रंगोली. हे कोण पप्पा आहेत का?
नाही, मी आहे.
तू आहे गौरांश बघा.
आणि तर दिल काढलाय
अरे बाबा, कोणाचा दिलाय?
माझाच.
तिथं काढलंस रांगोळी. अरे तशी थोडी सफेद रांगोळीने भर. माझी झाली एवढी.
अरे राहून दे ना तरी पण.
हे बघा रांगोळी साधे सिंपल.
ए, मी नाशपाती कंदी आणू.
तर आता मी घेतलेला आहे दुधी किसायला, म्हणजे दुधी हलवा बनवायचा आहे. किती दिवस झाले हा दुधी आणून ठेवलेला आणि मस्त मोठाच्या मोठा होता. मग आज बोललो लक्ष्मीपूजन पण आहे तर बनवूया. तर मग मी किसायला घेतला, बोललो आता किसून ठेवते. मला पी एम जी पीमध्ये सुद्धा जायचं होतं थोडंसं शॉपिंगला, गौरांशला कपडे वगैरे आणायला. तर मग मी घेतला किसायला. तीन चार भाग झाले, एवढा मोठा होता तो. आणि जेवढे समोर दिसतात ना तेवढे मोठे मोठे तुकडे होते. असं मस्त मोठा होता, म्हणजे जवळजवळ पाच पाच सहा लोकं खातील असं. तर मी आता किसायला घेतला फटाफट फटाफट आणि मग त्याच्यानंतर बनवायला टाकणार आहे. चला इकडं मस्तपैकी दुधी हलवा ठेवलेला आहे शिजायला. मी अंदाजे थोडीशी साखर टाकले, नंतर बघूया किती लागते. आता स्लो गॅसवर शिजवते. आणि यांनी दिले माझ्यासाठी डेअरी मिल्क. चलो.
घ्यायचे राहिले नाही. अरे गप रे बाळा, मस्त नको.
पाचशेची नोट बोलतो मला द्यायची.
नाही, दहा दहाच्या नोटी त्यासाठी आणल्या. याला दहा रुपये द्या.
पाचशेची आणि दहाची नोट द्यायचे.
हां
बरोबर बोला भाई.
या सगळ्या मला
पडेल पडेल
म्हणाली बा या इकडे.
<laughs> चांगली गेले.
प्लॅस्टिक. चला तर आम्ही आलो पी एम जी पीमध्ये, कारण गौरांशला कपडे नाही घेतले. मग त्याला बघूया कुर्ता वगैरे घेऊया. पटापट जायचं आहे, साडी वगैरे नेसायची अजून. हलवा करून आले मी, दुधी हलवा. आता फक्त आटायचा आहे तो. आणि यांचं इकडं व्हिडिओ चालले, तिकडं फोटो काढतात वाटतं मुंडी बिंडीचा. आम्ही तर काय आज नाही. चलो इथं गौरांची जोरदार शॉपिंग चालू आहे.
दिसले ते असे सेट ना छान पडतात दीडशेला.
थांब रे गौरांश, काय नको करू. इकडून ठेव.
हा कलर आणि दुसरा चांगला कलर बघा, रेड बघा, रेड आकाशी. बाबांनी तसेच टी शर्ट आणले तो त्याला.
भारी दिसेल का?
नको नको, दुसरा बघा, दुसरा
यो चांगला आहे.
चांगला. हा पिस्ता कलर बघा, पिस्ता. ओके पिस्ता.
चिकना दिसतं ये ये ना सिक्स्टी सेवन नंबर.
अरे पिस्ता पण छान आहे.
सोड सोड एक मिनिट सोड.
नको.
Sixty five number, sixty five number.
बघ त्याच्यात दुसरा कलर
हा
प्लीज.
बघ, त्याच्यात दुसरा कलर
यो यो पाहिजे बोलतो यो.
Sky blue.
अरे आत्ताच मलकड आवरा वाटतं यो.
हा ना, खाली असेल बघा अजून.
नाही, मला आवड.
बघ गौरांशी, पाऊस पडेल, चल.
लवकर पाऊस यायच्या आधी घे.
मस्त मस्त कलर आहे.
हा यो मस्त आहे, काढ.
व्हाईट त्याच्यावर चांगला मला आवडतो, पण काय आहे ना तो हे करत नाही. अरे पावसाचाच काय खरं दिसत नाही.
ते दोन्ही सेम नाही वाटणार, नाही वाटणार.
चलो नाही. चला माझी तयारी झालेली आहे आणि आता मी आईंची केस विंचरते. तरी दिसतात बरी पाठीमागून केस मस्त कट केले आईंनी केस. ठीकठाक काढले.
मी सरळच कट करत होती, ती मला बोलायला लागली की मी ते क्लिप लावलं ना.
तुम्ही कुठं क्लिप लावताय?
हम्म, हम्म, बस असं. हे पण नको, असं चपटा पण नको ना, लूज नाही होणार ना. हा, बोलले ते रबर आणले ना काळेवाले बा.
रबर आणलं कुठं जायला असा बो बांधत लगेच
हा, मग ते मला तेच बोलली ती. मग असं मला मला फोटो काढायचा फुलांवरती माझ्या माझ्या नाही काढायची टाकायची काढायचं मोबाईलमध्ये बाबांचा आणि माझा नाही का फोटो. नवीन केलेला.
रांगोळीला लावला.
मोठे रबर पाहिजे ना. हम्म. माझी केस झाली पातळ. मी आणणार होतो त्याची.
भाऊ पण होते, भाऊंकडे दिला असतं तर घेतलं असतं.
हा.
गौरांश ये. गौरांश तर आमचा झोप झोपला. त्याला लय झोपा, कारण दुपारी झोपला नाही, तर उठवायला लागेल त्याला. नित्यांश तर कुर्त्यामध्ये एवढा भारी दिसतोय ना. चला आता इथं पूजा सुद्धा होईल माझी. अरे घ्या चला.
ढुंग्या.
भूक लागली, भूक लागली त्याला. झाले पूजा, आता मी नैवेद्य दाखवते. आणि हे पण आहे ना अं, आपलं दुधी दुधी हलवा.
मिठाई, दुधी हलवा, मिठाई.
हम्म.
ते नैवेद्य दाखवताना दाखवूया ना.
मग आता ही नैवेद्य नाही तर मग काय दाखवते? ही काय देव बापाला फराळाला बोलवलंय?
मग
हा मग काय फराळालाच बोलवलंय. मग गोडधोड बी आताच दे देव बापाला माझ्या. यो छोटा देव बाबा काय बघतोय.
म्हणाले आरतीचं ताट घेऊन.
हा,
What is it?
हमारे पोटले का पोट देखो.
हम्म.
आता फोटो थोडेसे काढायचे. हा, नित्यांचं एवढं मस्त दिसतंय ना, नंतर दाखवते.
हम्म. हम्म.
पेंगलेला नित्यांश. गौरांश तर गौरांशला दाढ येत आहे ना, तिथं आल्या बघितलं काळं काळं असं आतमध्ये त्याच्या.
हम्म.
आठ वाजलेत. आता आमची पूजा झाली आहे, फक्त आता अं, ते काय बोलतात त्याला, दुधी हलवा बनवलाय तो दाखवायचा.
लवकर लवकर जाणे का भैरव देवाला पाय दर्शन घ्यावाला देवा. आपले बी खोल लवकर तिजोरी बिजोरी काढ सोनं नाणं सगळा आवरा पैशाचा गट्टा होतो एक तो बी काढ.
हा बा नाही तिथं मग पूजा करायची.
अम्मा, हे मी बोलणार.
हा काय ते बघू बाबा, काय आहे ते
बघू कोणी दिला यो?
बाबा,
हं?
कोर्स काय?
मी फोडणार आहे. मी फोडणार आहे.
चला
तू फोड.
बाबा,
काय होते
काय?
काय माहिती, तूच फोड, तूच फोड, मला फक्त व्हिडिओ बनवायचा.
काय शॉट त्याला फोडू दे.
हा, तूच फोड.
चला बघूया. आणि माझी ही बघा, ही असं मस्त वाटते लग्नाला, म्हणजे अशी फिलिंग येते ना मला, असं वाटतंय का लग्न वगैरे आहे <laughs> असं वाटतंय. आणि हा पाठीमाग घातलेला गजरा त्याच्यात दिसत असेल. आणि हे बघा माझा नित्या केला भारी दिसते बाबू, म्हणजे केला भारी दिसते, कोण दिसते.
चला ये म्हणाली, ये लवकर नित्यांशला पण तुला बोलला का कपडे खोलला का आपला?
चला चलते,
खोलून ठेवते त्याला एकदा. तेवढ्यात आम्ही दोघं पाया पडतो मग तुम्ही या.
तुम्ही जाऊन या, मी इथं पूजा करायला असं करते मंदिरात.
असं नाही, असं असं नाही, असं नाही. तिकडचं देवा बाबा.
ठीक आहे.
ठेव आता तिथे.
बास झाला, बास झाला.
चला, पाया तू पडली, तू पडली, चला.
हा, पडले.
सोड. किती दे- कोणी दिले पैसे? दिले काय?
कोण आहे? कोण आहे?
वा.
हा, शंभर शंभर.
खरा ये पैसे पडले इथं भेटलेले आम्हाला लक्ष्मीपूजनची. ते बघ पडले पैसे, थांब. नित्यांचे, माझे आणि गौरांचे असे तिघांचे आमचे बाबा दरवर्षी देत. ते बघ ते पैसे द्या भाऊ, पडले बघा
हे बघा वहिनी, चोरी करायला शिकले. माझे.
आमचे आम्हाला भेटलेले आहे.
ए माझ्या
थांब, नित्यांचे, तुझे नाहीत.
पडशील पडशील. त्याचे पण आहेत याच्यात, ते आपल्या तिघांचे आहेत, तुझे माझे हाय.
नाही नाही.
थांब देते सगळ्यांचे.
तुम्हाला किती दिले? पाचशे.
नाही सहाशे आहेत वाटतं.
बे अरे चिक
तुम्हाला
आम्हाला तीनशे.
चिक चिक.
कामाला जातो ना आता म्हणून आम्ही
हा, आम्ही काय कामाला आहोत का? आम्ही काय कामाला आहोत का? चुना चुना चुना. बाबा दरवर्षी मला देतात लक्ष्मीपूजनच्या दिवशी.
मा मम्मा
आ गेली जा सगळी, इकडे इकडे चटी काढते दुसरी गाडी लवकर पटकन ये.
नको राहून दे, नको राहून दे.
हाय बदली पण करायचंय नाही पण. तर आता आमचं झालेलं आहे मस्तपैकी लक्ष्मीपूजन करून आणि आता फोटो काढायचे जरा वेळात. आता मी याला बेडवर ठेवते आणि पूजा करून घेते. म्हणजे ते हाय मम्मा मम्मा चालूच. याला पण एवढी डेंजर झोप आली ना नित्यांशला, काय सांगू. अजून गाड्यांच्या पण पूजा करायची आहे. आता इथं काळी का पटकन पूजी पूजा करते. काय आली थांब. आमच्या कपाटात पण पूजा करायची. इथं झाले कपाटात बाबांच्या. आली आली. हा हे तर रडूनच चालेल, याची दाढ येते वाटतं. हा काय झालं? गेली जा
छत्री दे.
तुझी. कुठे आहे? वाजवताय का नाही?
ए इकडे इकडे गोरख.
काही गेलं व्हिडिओ
जा रे वाजव जा ना.
अरे
पकड लवकर.
त्या तिकडे वाजवतात बघ पाऊस
नाही, याच्यावरून इथून असा आला पाहिजे, इथून ये लवकर.
दोघं इकडे खाली परत ना.
दिसतंय का? हा दिसला.
नका
तू कुठला वाजवतोय?
ए थांब थांब थांब, तो नको
तू वाजव जा
जा वाजव, तो मोठा वाजवणार.
मोठा नाही, मी मोठा नाही.
मग ते मोठा तू मग वाजवणार तरी काय आहे?
अरे मी काय दुसरं
ये घे, ये लवकर चल.
जा बा, पप्पा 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 जा
जा तिथं नुसतं लावायचं. पप्पा आहेत जा, पप्पा आहेत जा,
आणि इकडे यायचं बाजूला.
ना
जाऊ दे वाजवा.
जा, काय नाही होत, जा.
अरे पप्पा आहेत जा ना,
ना
बेटा
लाव काय
लावा जावा.
त्याला दात दुखतोय.
त्या त्याला ते नुसतं बिडी बमच पाहिजे. बापरे कान गेले,
पोरे बघन रे.
तो कुठं आहे?
झोपलाय.
झोपलाय का?
केवढे फटकन वाजते बघा. मला लांब होत आहे, कान जातोय पुरा.
तो बारके कुठे?
आतमध्ये आहेत. दोन आहेत त्या आतमध्ये.
हे बारके आण ना आतमध्ये, दोन आहेत ते.
पाऊस लावलाय.
थांब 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 राहून दे, थांब.
गौरा तू वाजवायचं तुमचं बघायचं काम करतोय.
मी वाजवले बाबा, हे पावसाने वाजवलाय.
वाजवला.
जोरात हसा, एका व्हिडिओ चालू.
सगळं काढलेलं आहे, साडी वगैरे सगळी जोडली, सगळं काढलं. आता मी तोंड वगैरे धुवायचं आहे फक्त. आणि गौरांची काय माहिती दाढ येते वाटतं त्याला, ते दाढ दुखतंय तर त्याचं बेकार हालत झाले. बघते आता. अजून मला थोडेसे कपडे सुकायला टाकायचे आहेत, थोडेसे टाकून झाले, थोडेसे टाकायचे. साडे दहा वाजलेत. काही ते पूजेची प्रिपरेशन, फटाके वगैरे वाजवण्यात. आणि या गेल्या वर्षी तरी मी सुरसुरी तरी पेटवलेली, पण यावर्षी काहीच नाही, त्याचा फोटो पण नाही ना काय नाही. बघूया.
मग तू सुसुरी पेटवायची होती ना.
हा ना, मला ब उद्या वगैरे पेटवेन. तर गौरांची इथं दाढ दुखते बघा,
आ
आता नाटक करते जास्त. म्हातारा बाबा यो, म्हातारा बाबा, म्हातारा बाबा बघा आमचा यो काय हसते बघ तुला बघ.
काय वाटलं बाबा ना.
म्हातारा बाबा आमच्या, म्हातारा बाबा दाढी येते त्याला वाटतं, ते दुखते है ना. जेवला वगैरे आता झोपला.
आ बाबा दुखायला लागलं.
आणि हे बघा, झोप झोप आता, चल झोप. साडे दहा वाजले, मला पण अजून भांडे घासायचे, कपडे टाकायचे. चला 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 चल, गुड नाईट.
हा, मी झोपला तरी पण मी झोपला तरी पण मला दुखायला लागलं.
झोप झोप, नाही दुखणार, झोप. ये दादा झोप रे, दादा झोप रे, गुड नाईट दादा. चला तर मंडळी, साडे अकरा वाजलेत आणि गौरांचं काय दुखते आता, त्याला थंड पाणी पण दिला थोडंसं, बर्फ चोळायला लावला असं थोडं, म्हणजे इकडं दुखतंय तिथं ठेवायला लावला, तरी त्याला थोडंसं थोडं बरं वाटतंय, थोडं थोडं नाही. आणि हे गेलेले आहेत लक्ष्मीपूजन वगैरे करून मस्त फोटो वगैरे काढून ते गेले भैरवदेवाच्या दर्शनाला, म्हणजे दिवाळी गावामध्ये भैरवदेवाचं दर्शन घ्यायला गेले ते. तर आता निघालेत. आता याला पण झोपवते आणि मी सुद्धा झोपते, कारण खूप झोप यायला लागले. दुपारी तर बिलकुल झोपायला भेटलं नाही आणि रांगोळीची अशी वाट लागली ना पावसाने, काही सांगायलाच नको. तर चला आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. क्षण बाय कर, असं दुखते. बबडू बाय कर, बाय बाय.